जेव्हा सूर्य आपली दिशा बदलतो तेव्हा फक्त ऋतू नाही, तर नात्यांचा प्रवाससुद्धा बदलतो. मकर संक्रांती हा फक्त सण नाही, तो अहंकार सोडून गोडवा स्वीकारण्याची कथा आहे. आजची ही कथा सूर्यदेव आणि शनिदेव यांच्या नात्याची. तुम्हाला माहीत आहे का, सूर्यदेव वर्षातून फक्त एकदाच आपल्या पुत्राच्या घरी का जातात, ज्यातून जन्म झाला तिळगुळ घ्या गोड गोड बोला या संदेशाचा. मकर संक्रांतीचा सण आपण सगळेजण साजरा करतो, त्यामागची ही सुंदर कथा तुम्हाला माहीत आहे का, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी खरंच खूप मेहनत घेतलेली आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे, कारण तुम्ही दिलेला जो लाईक असतो ना, तो मला आणखी चांगलं काम करण्यासाठी मोटिवेट करतो. खूप प्राचीन काळची ही गोष्ट आहे. आकाशात दररोज तेजाने उजळून निघणारे सूर्यदेव संपूर्ण सृष्टीला जीवन देत होते. त्यांच्या किरणांमुळे पिके उगवत होती, नद्या वाहत होत्या आणि पृथ्वी तलावर चैतन्य नांदत होते. सूर्यदेव अत्यंत शक्तिशाली, तेजस्वी आणि अभिमानी होते. त्यांना नेहमी वाटायचे, माझ्याशिवाय हे जग चालणारच नाही. शनिदेवांचा कठोर मार्ग. सूर्यदेवांचा पुत्र शनिदेव मात्र पूर्णपणे वेगळ्या स्वभावाचा होता. तो शांत, गंभीर, संयमी आणि न्यायप्रिय होता. तो कर्मावर विश्वास ठेवत असे. जसं कराल तसं भराल. त्यामुळे लोकांना शनिदेवाची भीती वाटायची. पण त्यांचा न्याय नेहमीच सत्य आणि समतेवर आधारलेला असे. वडील मुलांमधील दुरावा. स्वभावातील या मोठ्या फरकामुळे सूर्यदेव आणि शनिदेव यांच्यात मतभेद निर्माण झाले. सूर्यदेवांना शनिदेवांचा कठोरपणा आवडत नव्हता, तर शनिदेवांना सूर्यदेवांचा अहंकार खटकत होता. हळूहळू हा मतभेद दुराव्यात बदलला. सूर्यदेव मकर राशीला म्हणजेच शनिदेवांच्या राज्याला टाळू लागले. वर्षानुवर्ष सूर्य त्या राशीत प्रवेश करतच नव्हते. पृथ्वीवरील परिणाम याचा पृथ्वीला दिसू लागला. दिवस लहान होत गेले, थंडी वाढली, अंधार जास्त पसरू लागला. लोकांच्या जीवनातही निराशा, कटुता आणि दुरावा वाढू लागला. नाती तुटू लागली. लोक एकमेकांशी कडवट बोलू लागले. आत्मचिंतनाचा क्षण. एके दिवशी सूर्यदेवांनी हे सगळं पाहिलं.
त्यांच्या तेजाने जग उजळत होतं, पण नात्यांमधला अंधार दूर होत नव्हता. तेव्हा सूर्यदेवाच्या मनात विचार आला, जर मीच माझ्या मुलाशी दुरावा ठेवत असेन तर मानवांनी प्रेम आणि एकता कशी शिकावी? त्याच क्षणी सूर्यदेवांना आपल्या अहंकाराची जाणीव झाली. मकर संक्रांतीचा पवित्र दिवस. त्याच दिवशी सूर्यदेवांनी ठरवले, आज मी माझ्या पुत्र शनिदेवांच्या घरी जाणार. तो दिवस होता मकर संक्रांतीचा. त्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात, म्हणून सुद्धा या दिवसाला मकर संक्रांती असे म्हणतात. म्हणजेच सूर्य उत्तरायण होतो. सूर्यदेवांना आपल्या राज्यात येताना पाहून शनिदेव भावूक झाले. ते नम्रतेने वडिलांना वाकून नमस्कार करतात. सगळा राग, दुरावा, कटुता त्या क्षणी नाहीशी होते. सूर्यदेव शनिदेवांना म्हणतात, पुत्रा, आज मी माझा अहंकार सोडून आलो आहे. शनिदेव उत्तर देतात, पिताश्री, न्यायासोबत करुणाही तितकीच महत्त्वाची आहे. तिळगुळाचा जन्म. त्या दिवशी सूर्यदेव पृथ्वीवासियांना आशीर्वाद देतात. त्यातूनच आपल्याला तिळगुळ मिळालेले आहे. हा दिवस लोक गोडव्याचा सण म्हणून साजरा करतील, म्हणूनच लोक तीळ आणि गूळ एकत्र करतात. तीळ कडूपणाचं प्रतीक, गूळ गोडव्याचं प्रतीक. कडूपणाला गोडव्यात बदलण्याचा हा सण बनतो. लोक एकमेकांना म्हणतात, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. उत्तरायण आणि नव्या आशा. या दिवसांपासून सूर्य उत्तरायण होतो, म्हणजे उत्तरेकडे सरकतो. दिवस मोठे होतात, अंधार कमी होतो आणि जीवनात नवी ऊर्जा येते. शेतकरी नवीन पीक कापतात. घराघरात आनंद असतो. गाणी आणि पतंग उडवण्याचा उत्साह तर वेगळाच असतो. मकर संक्रांतीचा खरा अर्थ. मकर संक्रांती आपल्याला शिकवते, अहंकारापेक्षा नाती मोठी असतात, कटुतेपेक्षा गोडवा श्रेष्ठ असतो. अंधार कितीही असला, प्रकाश नक्की तेथे येतो. या मकर संक्रांतीला तिळगुळासोबत मनातील कटुता ही वितळूया आणि नात्यांमध्ये आपण सगळेजण गोडवा भरूया. चला तर मग तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. या मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे.